सोनिया गांधी राज्यसभा निवडणूक लढवणार आहेत. राजस्थानमधून राज्यसभेची निवडणूक त्या लढवणार आहेत. आजच त्यांनी जयपूरमध्ये अर्ज दाखल केलाय. राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपकडून चार नावांची चर्चा सुरू आहे. कालच पक्षप्रवेश केलेले अशोक चव्हाणांचं नाव राज्यसभेसाठी दिल्याची माहिती आहे. यासोबतच हर्षवर्धन पाटील, विश्वास पाठक आणि मेधा कुलकर्णी यांच्याही नावाची चर्चा आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांमध्ये रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर जवळपास दोन तास बैठक झाली. या बैठकीत राज्यसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती फडणवीसांनी दिली.
उद्या तुम्हाला सांगू किती उमेदवार अर्ज भरणार आहेत.
उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब झाले. उद्या उमेदवार कळतील असं फडणवीसांनी म्हटलंय.
एवढं सांगतो, आम्ही बसलो होतो. लोकसभेच्या निवडणुका आता ज्या समोर आहेत.
राष्ट्रवादी आमदार अपात्र सुनावणीचा निकाल उद्या दिला जाणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल वाचतील. त्यामुळे शिवसेनेच्या निकालानंतर आता राष्ट्रवादीच्या निकालाकडे लक्ष लागले. निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधातील शरद पवारांची याचिका डिफेक्ट लिस्टमध्ये गेली आहे.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
याचिका दाखल करताना कागदपत्रांची पूर्तता न केल्यानं याचिका डिफेक्ट लिस्टमध्ये टाकल्याचं कोर्टानं म्हटलंय. नव्वद दिवसात कागदपत्रांची पूर्तता न केल्यास याचिका कोर्टाकडून फेटाळली जाईल. विधिमंडळानं केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय. राज्यसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांना कुणाचा व्हीप लागू करायचा याबाबत माहिती मागवली. विधिमंडळासमोर एकच शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून नोंद आहे. राऊतांकडून अशोक चव्हाणांचा उल्लेख रावण असा करण्यात आलाय. नांदेडची जागा जिंकण्यासाठी भाजपला अशोक चव्हाणांना घ्यावं लागलं. असे अनेक छोटे मोठे रावण घेऊन निवडणुका जिंकण्याची वेळ भाजपवर आली आहे. काळानं त्यांच्यावर घेतलेला हा सूड आहे अशी टीका राऊतांनी केली.
मोदींचा चेहरा एवढा तेजस्वी, प्रखर आहे ना, पृथ्वीच्या.
अशोक चव्हाणांनी भ्रष्टाचारातून अमाप पैसा कमावला, तो उघड होऊ नये यासाठी ते भाजपात गेले असा आरोप माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी केलाय. चव्हाण यांच्या वडिलांच्या काळापासून काँग्रेसमध्ये होते, मग असं काय झालं की त्यांना काँग्रेसला सोडचिठ्ठी द्यावी लागली असा सवाल वानखेडेंनी उपस्थित केलाय.